आम्हाला चार दिवस ई एम मशीन द्या आमचे तज्ज्ञ लोक मशीन तपासतील रोहित पवार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला या निकालात महायुतीला मोठं यश मिळालं तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष शिवसेना ठाकरे आणि अने काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झाला पण यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून निकालाबाबत शंका व्यक्त करण्यात येत आहे महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी हा जनतेचा कौल नाही असंही म्हटलं आहे आणि या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विजयी उमेदवारांची शरद पवार यांनी बैठक बोलावली या बैठकीत सध्याच्या राजकीय परिस्थितीसंदर्भात चर्चा पार पडली आणि चर्चे या चर्चेनंतर आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देत बैठकीत काय ठरलं याविषयी माहिती सांगत महायुतीवर हल्लाबोल केला आहे तसेच निवडणूक आयोगाला थेट आव्हान देत आम्हाला चार दिवस ई व्ही एम मशीन द्या मग आमचे लोक तज्ज्ञ लोक मशीन तपासतील त्या मशीनची चिकित्सा करू आणि मग आश्वस्त होऊ असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे इथं आलेले जे सर्व उमेदवार जे होते जे विजयी झाले ते सुद्धा होते आणि जे पराभूत झाले ते सुद्धा होते त्यांनी इथं बोलत असताना पवार साहेबांना सांगितलं साहेब आमचे कार्यकर्ते आमच्या मतदारसंघातले मतदार हे रोज आम्हाला भेटत आहेत आम्हाला सांगतायत या गावामध्ये तुम्ही मायनस दिसत आहात पण तसं नाही आम्ही खूप चांगलं मतदान तुम्हाला के तिथं केलेलं आहे त्याच्याचबरोबर उदाहरण देत असताना नाशिक जिल्ह्याचं उदाहरण दिलं गेलं एक लाख अडतीस हजार एक लाख पस्तीस हजार एक लाख पाच हजार एक लाख पाच हजार असे जे काही आकडे काही उमेदवारांना भाजपच्या मिळालेल्या आहेत त्याच्याबद्दलची चर्चा तिथं झाली काही गावांमध्ये हक्काचं गाव होतं स्वतःचं गाव होतं तिथं आम्ही मायनस जाऊ शकत नाही तिथंसुद्धा आम्ही मायनस केलेलो आहे हे सांगण्यात आलं त्याच्याचबरोबर ई व्ही एफ मशीनवर नाईंटी नाईन पर्सेंट हे तिथं बॅट्री होती असं कसं असू शकतं असाही प्रश्न तिथं केला गेला काही उमेदवारांनी तिथं कंप्लेंट केलेली आहे मोजनीसाठी रीकाउंटिंगसाठी नाहीतर सी सतरा ए फॉर्म असे काही फॉर्म असतील ते मागणी केलेले पण ते आम्ही दिलेलं नाही त्याच्याचबरोबर काही ठिकाणी जसं की माझा मतदारसंघ याच्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये वाढ झालेली आहे आता हे मतदार आले खूप मतदान खरंच झालं का, का मशीनमध्येच ते मतदान हे भाजपला घेत दिलं गेलं म्हणजे पार्लमेंट इलेक्शन म्हणजे लोकसभा इलेक्शन आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याहत्तर लाख ते ब्याऐंशी लाख मतदारांची नोंद तिथं वाढलेली आहे त्याचबरोबर केलं विधानसभा आणि आत्ताचं विधानसभा याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव लाख मतदार हे वाढलेले आहेत आता अठ्ठ्याण्णव लाख लोक मतदानच्या वयामध्ये येतात असं नाही हे जे काय झालं आहे ते, ते कशामुळे चाललं आहे तर सगळ्या मत उमेदवारांची इच्छा अशी होती आणि विनंती अशी होती की याच्यात बोलात जाण्याची जरूरत आहे वकिलांचा योग्य असा वापर करा कारण का याच्यामध्ये एकच कुठंतरी सोल्युशन निघतं आहे आणि तर कन्क्ल्युजन निघतं आहे की ज्याच्याकडे पैसा आहे जो कॉन्ट्रॅक्टरचा मुलगा आहे जो एखादा नेत्याचा मुलगा आहे जो एखादा बिझनेसमॅनचा मुलगा आहे अधिकाऱ्यांचा मुलगा आहे आणि जो सत्तेत आहे तेच फक्त जर निवडून येणार असेल तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे जे उमेदवार आहेत जे उद्या आमदार व्हायला पाहिजे होते आणि त्याचे मुद्दा तिथं मांडायला पाहिजे होते असे सर्व बाहेर राहिले आणि फक्त हो पैसेवालेच पुढे आलेले आहेत आणि मग पैसेवाले पुढे येत असतील तर सामान्य आणि शेतकऱ्यांचे विषय कष्टकऱ्यांचे विषय मांडणारं कोण या विधिमंडळामध्ये आहे त्याच्याचबरोबर चर्चा करत असताना काही असे लोक निवडून गेलेले ते भाषणात नाही तर बोलण्यामध्ये सभ्य भाषा कधीच वापरत नाही खालच्या जा लेवलला ना जाऊन तिथं भाषा वापरतात मग खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोकच जर विधिमंडळामध्ये जाणार नसतील तर मग लोकांचे प्रश्न कोण मांडणार असाही मुद्दा इथं मांडला अशा पद्धतीची चर्चा इथं झालेली आहे त्याच्यामध्ये लिगल विषय हँडल करणारी एक कमिटी तिथं निर्माण केलेली आहे त्याच्याचबरोबर आदरणीय पवारसाहेबांचं सर्वच उमेदवारांचं म्हणणं आलं की येणाऱ्या काळामध्ये जे काही लोकल बॉडी इलेक्शन आहे महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपरिषद या सर्व इलेक्शन ज्या पद्धतीने आम्ही आमदारकी लढलो तसंच येणारं प्रत्येक इलेक्शन आम्ही लढणार आहोत आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विश्वासात घेणार आहोत अशी भूमिका सर्व उमेदवारांनी या ठिकाणी मांडली ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई